नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकीने घरातील सर्वांसाठीच खूप छान असा फराळ बनवलेला असतो. सुमित्राताई, आजी आणि जानकीची आई सर्वजण एकत्र बसलेले असतात आणि त्याचवेळी जानकी त्या सर्वांसाठी फराळ घेऊन येते आणि म्हणू लागते, बरं झालं तुम्ही सर्वजण एकत्रच आहात, आता तुमच्यासाठी मी फराळ घेऊन आली आहे. आजी, तुम्हाला जशी आवडते तशी खुसखुशीत शंकरपाळी बनवली आहे, बघा बरं कशी झाली आहे. तर आता सुमित्राताई आणि आजी फराळ खाण्यासाठी घेतात, परंतु जानकीची आई तिच्या हातामध्ये असणारी प्लेट खाली ठेवतात. आता जानकी आईला विचारते, आई काय झालं, घे ना. परंतु आई जानकीला म्हणू लागते, नाही गं बाळा, नको आहे मला. तर आता हे ऐकल्यानंतर आजी म्हणू लागतात, अहो घ्या हो, फुकट मिळाल्यानंतर अगदी दणकावून खायचं असतं. आता हे ऐकल्यानंतर जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणू लागते, आजी तुम्ही काय बोलताय, तुमच्या अशा बोलण्यामुळे आईला किती त्रास होत असेल याचा विचार केलाय का तुम्ही? प्लीज असं काहीही बोलू नका. तर आजी म्हणते, हो का, आमच्या बोलण्यामुळे त्यांना त्रास होतोय का? मग त्यांनी अगोदरच विचार करायला होता की त्यांच्या वागण्यामुळे आम्हाला किती त्रास झाला असेल, आम्हाला किती त्रास झाला याची जाणीव तरी आहे का त्यांना? जानकी म्हणू लागते, आजी अहो झालं ते झालं, हे सगळं काही आईने मुद्दामहून नाही केलं आहे आणि हे सगळं काही झालं त्यानंतर आईलाही खूप त्रास झाला आहे, तिलाही खूप पश्चाताप होत आहे या सगळ्या गोष्टीचा. तर आजी म्हणू लागतात, हो का, पश्चाताप होतोय का? मग आम्हालाही पश्चाताप होतोय की आम्ही माणसं ओळखण्यात चूक केली याचा. आता हे ऐकल्यानंतर जानकीला खूप वाईट वाटतं. तर सुमित्राताई आजीला म्हणू लागतात, आई अगं शांत बस ना, किती बोलतेस तू आणि काय चाललंय तुझं हे, प्लीज शांत हो. आजी म्हणतात, हो का, मी का शांत राहू, कारण तुला तर समोर दिसतच नाही आहे की काय काय घडत आहे. आता मात्र जानकी काहीच बोलत नाही. तर त्याचवेळी अवंतिका पैसे घेऊन येते. अवंतिका खुश होत जानकीला म्हणू लागते, जानकी वहिनी हे घ्या पैसे, हॉस्टेलच्या मुलांनी उर्वरित पैसेही दिले आहेत, बघा ना आपल्याला आज लक्ष्मीपूजना दिवशी पैसे मिळाले आहेत. असं म्हणत अवंतिका जानकीच्या हाती पैसे देते. आता तेच पैसे जानकी सुमित्राताईंच्या हातात ठेवते आणि म्हणू लागते, आई हे घ्या पैसे. सुमित्राताई म्हणतात, अगं नाही नाही, तुझ्याकडे नाही तर अवंतिकाकडे ठेवू ना. जानकी म्हणते, नाही आई, अहो हे पैसे तुमच्याजवळच ठेवायचे, तसंही फराळ विकल्यानंतरची ही आपली पहिलीच कमाई आहे. सुमित्राताई म्हणतात, हो ना, मग हे पैसे नेऊन देवासमोर ठेव. जानकी सुमित्राताईंच्या हातात पैसे ठेवते आणि म्हणू लागते, आई पैसे देवासमोर ठेवले काय आणि आईसारख्या सासूच्या हातात दिले काय, एकच असतं ना, कसं आहे ना, कोणाजवळही दिले तरी आशीर्वाद तर सारखाच मिळणार आहे. असं म्हणत जानकी आता सुमित्राताईंच्या हाती पैसे ठेवते आणि म्हणू लागते, आई ही आपली दिवाळीतील आणि आपल्या दिवाळी फराळ विकल्याची पहिली कमाई आहे. सुमित्राताई म्हणतात, हो ना, बरं झालं वेळेवर पैसे दिलेत.
तर आता हे ऐकल्यानंतर आजी म्हणू लागतात, सुमित्रे अगं तुझ्या सुनेला कोणाशी गोड गोड बोलावं हे मात्र चांगलंच कळतं. गोड गोड बोलायचं आणि समोरच्या व्यक्तीला गुंडाळायचं. तर अवंतिका म्हणू लागते, आजी अहो कसं आहे ना, घरात एखाद्याच्या तोंडी सतत जर कारल्यासारखं कडूपणा असेल तर घरातील कोणाला तरी जिभेवर गुळाचा खडा ठेवून गोडवा हा ठेवावाच लागतो. परंतु वहिनी खरंच खूप बरं झालं ना की आज आपल्याला पैसे मिळालेत, म्हणजे आपली यावर्षीची दिवाळी खूप छान पद्धतीने आपण साजरी करू शकतो. तर आजी पुन्हा एकदा उलट उत्तर देत म्हणतात, अरे बापरे, काही वेळ आली आहे ही रणदिवेंवर, म्हणजे दिवाळीचा फराळ विकून जे पैसे येतील त्यामध्ये आता दिवाळी साजरी करणार आहेत. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना खूप वाईट वाटतं. तर अवंतिका म्हणू लागते, आजी अहो काय चाललंय, सतत प्रत्येक शब्दाला तुम्ही काही ना काही बोलणारच आहात का? म्हणजे तुम्ही शांत राहूच शकत नाही का? अहो किती टोमणे मारणार आहात आणि कशासाठी? तर आजी म्हणू लागतात, मग काय करायचं सांग ना, जे काही तुम्ही करताय ते तुम्हाला योग्य वाटतंय का? तर सुमित्राताई म्हणू लागतात, आई अगं प्लीज शांत राहा, तुझं मगापासून मी पाहते काही ना काही चालूच आहे. अगं आज लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी आहे, आता या दिवाळीच्या सणादिवशी तरी असं नको ना बोलूस. आणि आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरात लक्ष्मी आली आहे, मग तिचं स्वागत नको का करायला? आणि तू काय बोलतेस हे? असं म्हणत सुमित्राताई आणि अवंतिका आजीची बोलती बंदच करतात. तर त्यानंतर सुमित्राताई जानकीला म्हणू लागतात, आज लक्ष्मीपूजन आहे आणि आज खऱ्या अर्थाने आपल्याच घरात लक्ष्मी आली आहे, मग चला आता लक्ष्मीपूजनची तयारी करायला हवी. तर जानकी म्हणते, हो आई, आपण सगळ्यांनी मिळून लवकरात लवकर लक्ष्मीपूजनची तयारी करू, अवंतिका तूही चल. असं म्हणत जानकी, अवंतिका आणि सुमित्राताई तिघेही मिळून लक्ष्मीपूजनची तयारी करण्यासाठी तिथून निघून जातात. परंतु आजींच्या या सततच्या टोमण्यांमुळे जानकीची आई मात्र खूप दुखावली जाते. त्या रूममध्ये निघून जातात आणि हे पाहून इकडे आजींना मात्र खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, माया ही घरात कोणालाही न सांगता मनोहर रुग्णालय आणि पुनर्वसन केंद्र यामध्ये आलेली असते. आता मायाच्या मागोमाग ऐश्वर्याने पाठवलेला माणूसही त्या ठिकाणी आलेला असतो. आता मायाही त्या पुनर्वसन केंद्रामध्ये जाते आणि हे सर्व दृश्य ऐश्वर्याच्या माणसांनी पाहिलेलं असतं. आता याबद्दल मात्र मायाला काहीच माहीत नसतं. तर ऐश्वर्याचा माणूस आता ऐश्वर्याला फोन करत तिला घडलेला सर्व प्रकार सांगू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी आपल्या आईच्या रूममध्ये येते आणि म्हणू लागते, आई अगं अजून तयार झाली नाहीयेस का? आज लक्ष्मीपूजन आहे, चल बरं तयार हो. असं म्हणत जानकी आपल्या आईसाठी साडी घेऊन आलेली असते. आता इकडे मात्र आईला खूप वाईट वाटलेलं असतं, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. जानकी म्हणू लागते, आई काय झालंय गं? तर जानकीची आई जानकीला म्हणते, काही नाही गं बाळा, झाली का लक्ष्मीपूजनची तयारी? तर जानकी म्हणते, नाही आई, आपण सगळ्यांनीच मिळून करायची आहे, तू चल बरं लवकर. आणि अगं माया कुठे आहे? मी तिला घरभर शोधलंय पण माया तर कुठेच दिसत नाहीये, कुठे बाहेर गेली आहे का?
तर जानकीची आई जानकीला म्हणू लागते की हो, अगं ती बाहेर गेली आहे, कुठेतरी काम आहे असं म्हणाली आणि गेली आहे. तर जानकी आता आईला म्हणू लागते, काम आहे असं दिवाळीच्या सणामध्ये कसलं काम आलंय आणि कुठे गेली आहे? तर जानकीची आई जानकीला म्हणते, नाही ग बाळा, मी काही तिला विचारलं नाही, ती म्हणाली काम आहे तर मी हो म्हणाली. कारण कसं आहे ना, आजकाल कोणाला काही विचारायचीही भीती वाटते, म्हणजे आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास नको ना व्हायला, जसा माझ्यामुळे तुला त्रास झाला आहे. जानकी म्हणते, आई अगं तू काय बोलतेस? तर लताताई जानकीला म्हणू लागतात, हो जानकी, अगं माझ्यामुळेच तुला आणि तुझ्या कुटुंबाला त्रास झाला आहे. आज ही रणदिवेंवर वेळ आली आहे ती फक्त माझ्यामुळे आली आहे हे मला माहीत आहे. जानकी म्हणते, आई अगं हे सगळं काही तू मुद्दामून नाही केलंयस, हे घडून गेलंय ना, मग त्याचा विचार तू पुन्हा पुन्हा का करतेस? अगं जे घडून गेलंय त्याचा विचार आता नको करूस. तर जानकीची आई जानकीला म्हणू लागते, नाही ग बाळा, हे सगळं काही घडलंय ते माझ्यामुळे घडलंय, माझ्यामुळे तुमच्यावरही वेळ आली आहे, मग याचा विचार तर मनात येणारच ना. जानकी म्हणते, आई अगं आता मी तुला कसं समजावू, मला काहीच कळत नाही, पण मला माहीत आहे आजींच्या बोलण्याचा तुला त्रास होतोय ना, त्यांच्या बोलण्याचा तुला वाईट वाटतंय ना. तर आजी तुला खूप काही बोलतायत, खरंच मलाही माहीत आहे त्यांची खरंच खूप चूक होते. तर जानकीची आई जानकीला म्हणू लागते, नाही गं बाळा, त्यांची काहीच चूक नाही आहे. कसं आहे ना, हे सगळं काही माझ्याचमुळे घडलं आहे. मग मी ज्यावेळी विचार करते त्यावेळी मला वाटतं की त्या तरी कुठे चुकीचं बोलतायत, त्यांचंही चुकीचं बोलणं नाही आहे, तेही जे बोलत आहेत ते योग्यच आहे. तर जानकी म्हणू लागते, नाही आई, अगं तू असा विचार का करतेस आणि तू सतत निगेटिव्ह विचार का करतेस? नाही, कधीही माणसाने निगेटिव्ह विचार नाही करायचा आणि तूही नाही करायचा. कारण आई, कितीही काही झालं तरी जे काही घडायचं असतं ना ते घडणारच. आपण कितीही प्रयत्न केले, कितीही हातपाय मारण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा जी गोष्ट घडायची असते ती घडून जाणारच. म्हणून त्या गोष्टीचा आपण सतत विचार करत राहायचा आहे का? सांग ना. नाही आई, या सगळ्यातून कसं बाहेर पडता येईल याचाच विचार करायचा. आई अगं मला सांग, जर आपल्याला एखादा आजार झाला तर आपण आजार कसा झाला, कशामुळे झाला याचा विचार करत राहायचा आहे का, की त्यावर उपचार काय घ्यायचा याचा विचार करायचा? काही झालं तरी आपल्याला उपचार करून त्यातून बाहेर पडायचंच असतं ना. मग तसंच आता जे घडलंय त्याचा विचार नाही करायचा, आता त्यावर काय तोडगा शोधता येईल, त्यातून कसं बाहेर पडता येईल याचा विचार करायचा. आणि या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी पॉझिटिव्ह विचार करावा लागेल. आई, आता तू एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी जे काही घडलं आहे त्याचा विचार नाही करायचा, तर पुढे काय करता येईल याचा विचार करत पॉझिटिव्ह विचार करायचा.
करशील ना यापुढे असा विचार? तर जानकीची आई जानकीला म्हणू लागते, बाळा हे सगळं काही तुला जमतं आणि म्हणूनच आज तू तुझ्या कुटुंबाला या सगळ्यातून तारतेस. परंतु बाळा एक गोष्ट मात्र खरी आहे, आता तुझ्या आईमध्ये कोणाचं काही ऐकून घेण्याची ताकदच राहिली नाही आहे. मग मला सांग, हे सगळं काही मी कसं सहन करू? बाळा एक गोष्ट मात्र खरी आहे, मी जरी तुझी आई असली तरी तुझी आई तुझ्या इतकी सक्षम नाही आहे गं बाळा. तर आता जानकी म्हणू लागते, आई अगं असं नको ना गं बोलूस. तर आई जानकीला म्हणू लागते, मग काय बोलू बाळा सांग ना. अगं कोणाचं असं जीव घेणे एक शब्द मला आता नाही ऐकवत आहेत आणि ते पेलवतही नाही आहेत. आता मात्र जानकीला खूप वाईट वाटतं, तिलाही तिच्या आईची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रणदिवेंच्या घरी लक्ष्मीपूजनाची अगदी खूप थाटामाटात तयारी केलेली असते. सर्वजण लक्ष्मीपूजनासाठी एकत्र आलेले असतात. जानकीची आई जानकीला पूजेबद्दल सगळं काही सांगत असते आणि त्याचवेळी तिथे नाना येतात आणि म्हणू लागतात, झाली का तयारी? जानकी म्हणते, हो नाना. तर नाना जानकीला म्हणतात, चल जानकी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी लक्ष्मीपूजन करायला सुरुवात कर. आता जानकी आपल्या संस्कृतीप्रमाणे डोक्यावर पदर घेत लक्ष्मीपूजनाला सुरुवात करणार, परंतु त्याचवेळी आजी म्हणू लागतात, थांब जानकी. तर आता मात्र सर्वजण आजींकडे पाहू लागतात. तर नाना म्हणतात, आता हे काय आहे आणि सुमित्रा तुझ्या आईला नक्की काय बोलायचं आहे? तर आता सुमित्राताई आजीला म्हणतात, आई अगं काय झालंय, तू जानकीला पूजा करण्यापासून का थांबवलंयस? तर आजी म्हणू लागतात, काही नाही, दरवर्षी लक्ष्मीपूजनाचा मान हा जानकीला दिला जातो, मला माहीत आहे, परंतु यावर्षी हा जर लक्ष्मीपूजनाचा मान अवंतिकेला दिला तर? आता मात्र सर्वजण धक्क्याने आजीकडे पाहू लागतात. तर नानाही आजींकडे रागाने पाहू लागतात. तर आजी विचारतात, काय झाले नानासाहेब, अवंतिकेला लक्ष्मीपूजनाचा मान देणं हे तुम्हाला मान्य नाही आहे का? आता मात्र सर्वजण शांत होतात. तर नाना म्हणू लागतात, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? दरवर्षी तर जानकीच पूजा करत असते आणि मानाचा हा विषय आलाच कुठून? तर त्यानंतर नाना सुमित्राताईंना म्हणू लागतात, सुमित्रा तुझ्या आईला दिवाळी सणाचं शांत राहायला सांगशील का आणि तू तुझ्या शब्दातच त्यांना समजावशील का? आता मात्र नानांना खूप राग आलेला असतो. तर अवंतिका म्हणू लागते, आजी अहो मानाचंच पाहिलं तर जानकी वहिनी या घरच्या मोठ्या सुनबाई आहेत आणि मानाने त्या मोठ्या आहेत आणि जानकी वहिनीने पूजा केली तर मला काहीच हरकत नाही आहे. तर आजी म्हणू लागतात, हो हा तर तुझा मोठेपणा झाला, परंतु कसं आहे ना अगं, आज जर तुला तुझा मान नाही मिळाला तर अशी गोष्ट निर्माण होईल की तुम्हाला या घरातून डावललं जाईल आणि तुमच्यामध्ये दुजाभाव केला जाईल.
आता हे ऐकल्यानंतर नाना भरपूर चिडतात आणि म्हणू लागतात, दुजाभाव असा कोणी केलाय दुजाभाव? तुम्ही काय बोलताय, तुम्हाला तरी कळतंय का? सुमित्रा, अगं तुझी आई काय बोलते बघ ना. अगं त्यांच्या अशा बोलण्यामुळे घरामध्ये वाद निर्माण होतात आणि भावंडांमध्ये मतभेद निर्माण होत आहेत. प्लीज तू त्यांना समजाव. आता सुमित्राताई काही बोलणार, परंतु त्या अगोदरच आजी रडण्याचं नाटक करू लागतात आणि म्हणतात, या घरात काही बोलण्याची सोयच नाही. जानकी म्हणते, आजी तुम्ही शांत व्हा. अशा भरल्या घरात आणि लक्ष्मीपूजना दिवशी डोळ्यात अश्रू नको. आणि तसंही आजींचं म्हणणं मलाही पटले. नाना म्हणतात, जानकी. जानकी म्हणते, हो नाना, आजींचं बोलणं अगदी खरं आहे, त्या कुठे चुकल्या आहेत. खरं सांगायचं तर इतकी वर्ष या घरचं लक्ष्मीपूजन मीच करते, परंतु आता जर हे लक्ष्मीपूजन अवंतिकाने केलं तर मला काहीच हरकत नाही आहे. तर जानकी असं बोलताच अवंतिका म्हणू लागते, वहिनी. तर जानकी म्हणते, हो अवंतिका, अगं तू लक्ष्मीपूजन केलं काय आणि मी केलं काय एकच आहे. आणि तसंही तू लक्ष्मीपूजन केलं म्हणून मला वाईट नाही गं वाटणार, तू बस बरं. असं म्हणत जानकी आता अवंतिकाला लक्ष्मीपूजनासाठी बसवते आणि त्यानंतर सौमित्राला म्हणू लागते, सौमित्र भाऊजी तुम्ही दोघांनी मिळून लक्ष्मीपूजन करा. तर जानकी म्हणते, नाना खरंच योग्य झालं ना की आता अवंतिका लक्ष्मीपूजन करते. तर नाना म्हणतात, जानकी अगं आता तू म्हणतेस म्हणून आणि आता तूच जर असं बोलत असशील तर मी तरी काय बोलणार आहे. तर नानांनीही या सगळ्यासाठी संमती दिलेली असते. आता ज्यावेळी अवंतिका आणि सौमित्र पूजेसाठी बसतात त्यावेळी आजींना खूप आनंद झालेला असतो. आता सौमित्र आणि अवंतिका मनोभावे लक्ष्मी मातेची पूजा करत असतात. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला विचारतो, ओवी आणि सारंग कुठे गेली आहेत? तर जानकी म्हणते, कुठे असणार, फटाके फोडतायत. तर दुसरीकडे बाहेर ओवी, सारंग आणि गुलाब तिघंही मिळून फटाक्यांची आतिषबाजी करत असतात. आता सारंग ओवीला घेऊन तिला फटाके कसे फोडायचे हे दाखवत असतो, परंतु ओवी थोडी घाबरत असते. ओवी म्हणू लागते, गुलाबजामुन काका भीती वाटते. तर सारंग म्हणतो, कशाला घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, चल माझ्या हाताला हात लाव आणि आपण दोघांनीही मिळून फटाके वाजवायचे आहेत. आता ओवी सारंगच्या मदतीने दिवाळीच्या फटाक्यांची मज्जा घेत असते. तर त्यानंतर आता सारंग गुलाबला म्हणू लागतो, गुलाब अरे तू सुद्धा फुलभाज्या घे, पाऊस घे, तुला हवेत ते फटाके वाजव ना. तर गुलाब म्हणतो, नाही ना दादा, नको आहेत मला. तर आता सारंग विचारतो, का रे काय झालंय? तर गुलाब म्हणू लागतो, नाही दादा, तुम्ही ओवी असे फटाके वाजवताय हे पाहून खरंच खूप बरं वाटलं. नाहीतर गेल्या वर्षी हेच कुटुंब, ज्या कुटुंबाचे दोन भाग झाले होते, परंतु आज आपलं कुटुंब एकत्र आहे. तर सारंग म्हणतो, हो ना, म्हणूनच आता डबल धमाका आणि म्हणूनच डबल फटाके फोडायचे आहेत. चल चल आपण सगळ्यांनी मिळून फटाके फोडूया. तर आता गुलाब, ओवी आणि सारंग मिळून पाऊस लावत असतात आणि त्याचवेळी त्या ठिकाणी माया आलेली असते. आता मायाला पाहून सारंग विचारतो, तुम्ही कधी आलात? माया म्हणते, आताच. सारंग म्हणतो, खरंच हा ड्रेस तुम्हाला खुलून दिसतोय, खूप छान दिसताय तुम्ही.
तर त्यानंतर आता मायाही ओवीला म्हणू लागते, ओवी मी तुझ्यासोबत फटाके वाजवले तर चालतील का तुला? ओवी म्हणते, हो चालेल ना. सारंग म्हणतो, तुम्हाला फुलभाज्या पाहिजेत ना, थांबा मी देतो. तर आता माया सारंगकडे पाहू लागते. सारंग म्हणतो, नाही म्हणजे मी इथे ठेवले आहेत ना म्हणून म्हणालो, थांबा हा मी देतो. असं म्हणत आता सारंग मायाच्या हातामध्ये एक फुलभाज्या पेटवून देत असतो आणि म्हणू लागतो, सावकाशा मागे पकडा नाहीतर हाताला चटका लागेल. तर माया म्हणते, तुम्ही काय मला ओवीच्या वयाचे समजताय का? तर आता सारंग म्हणतो, नाही नाही असं नाही, परंतु फटाका कधीही फुटू शकतो ना. तर माया आणि ओवी हसू लागतात. तर त्यानंतर माया आणि ओवी मिळून पाऊस लावायला जातात आणि माया घाबरते. सारंग म्हणतो, केवढ्या घाबरलात तुम्ही? तर त्यानंतर आता ओवी आणि गुलाब फटाके वाजवत असतात. तर इकडे माया आणि सारंग उभे असतात. सारंग नकळतच मायाला विचारतो, मुंबईत कुठे राहता तुम्ही? माया मात्र शांतच होते. तर त्यानंतर सारंग म्हणतो, मुंबईत कुठे राहता असं विचारलं. तर आता माया म्हणते, का, कशासाठी? सारंग म्हणतो, नाही अहो, अहो आमचा खतांचा बिझनेस आहे ना, मग त्या खतांची डिलिव्हरी करण्यासाठी मी अधूनमधून मुंबईला जात असतो, माझ्या भरपूर फेऱ्या असतात. मग म्हटलं मुंबईला फेरी असली की तुमची आणि माझी भेट होईल आणि तुम्ही जर कुठे दिसलात तर मी तुम्हाला भेटू शकेन ना, म्हणूनच विचारलं. माया म्हणते, परंतु ते आता कसं शक्य आहे, कारण तुमची कंपनी आणि तुमचा खतांचा व्यवसाय सगळं काही त्या माणसाने ताब्यात घेतलं आहे ना. तर सारंग म्हणू लागतो, हो घेतलंय, परंतु ते कायमचं थोडंच, थोड्या दिवसातच आमचं सगळं वैभव, आमची कंपनी, आमचा व्यवसाय सगळं काही आम्हाला मिळणार आहे. तेव्हा तर माझ्या फेऱ्या चालू होतीलच ना, आणि म्हणूनच विचारलं मुंबईमध्ये कुठे राहता तुम्ही, म्हणजे मी तुम्हाला भेटण्यासाठी येऊ शकेन ना. परंतु आता सारंगच्या या प्रश्नाचं मायाने काहीच उत्तर दिलेलं नसतं. आता माया फटाके वाजवण्यासाठी बाजूला निघून जाते. सारंग मनाशीच म्हणतो, या असं का वागतायत आणि ह्यांना मी कुठे राहता असं विचारलं तर त्या प्रश्नाचंही उत्तर देत नाही आहेत. आता मात्र सारंगच्या मनामध्ये मायाच्या वागण्याविषयी संशय निर्माण झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्वजण एकत्र मिळून लक्ष्मीपूजन करत असतात. आता लक्ष्मीपूजनाच्या विधी कशा कराव्यात हे जानकी अवंतिकाला समजावून सांगत असते. सर्वजण खूप खुश असतात, घरात अगदी आनंदाचं वातावरण असतं. आता पूजा करून झाल्यानंतर आरती केली जाते. सर्वजण लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घेतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये ऐश्वर्या अगदी नावाप्रमाणे असणारं सगळं वैभव, सर्व दागदागिने परिधान करत असते आणि सर्व दागदागिने घालून ती तयार झालेली असते आणि म्हणू लागते, आज माझ्याकडे सगळं काही आहे, परंतु आज त्या रणदिवेंकडे दिवाळी साजरी करण्यासाठी पंतीत घालण्यासाठी तेलही नसेल. परंतु हा फक्त ऐश्वर्याचा भ्रमच असतो, कारण रणदिवे कुटुंबाने आपली दिवाळी अगदी थाटामाटात साजरी केलेली असते. सर्वजण एकत्र येऊन फटाके फोडत असतात. तर जानकी म्हणू लागते, यालाच म्हणतात जिथे सुख समृद्धी हे नातं तिथेच लक्ष्मी माता प्रसन्न होते. नाना म्हणतात, हो, हेच आहे आपलं खरं कुटुंब. तर दुसरीकडे आता कावेरीताई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या, तुझ्याकडे सगळं आहे, सगळे दागदागिने आहेत, परंतु याचा उपभोग घेत असताना तू मात्र एकटी पडली आहेस. ह्याचा उपभोग पाहायला तुझ्यासोबत कोणीच नाही आहे. परंतु कावेरीताईंच्या बोलण्याचा ऐश्वर्याला काही फरक पडत नाही. आता ऐश्वर्या आपल्या घरासमोर पणत्या लावत असते, परंतु त्याचवेळी ऐश्वर्याचा पदर एका पणतीला लागताच संपूर्ण आग लागलेली असते. ऐश्वर्या आगीने होरपळत असते, आवाज देत असते, डॅडा तुम्ही कुठे आहात, वाचवा मला. तर दुसरीकडे संपूर्ण रणदिवे कुटुंब फटाक्यांची आतिषबाजी करत लक्ष्मीपूजन करत दिवाळी अगदी थाटामाटात साजरी केलेली असते. तर आता नक्की पुढे काय घडणार आहे हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.